नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 17 ऑगस्ट 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फळांच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे बदल झालेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे फळांचे दर थोडेफार वाढलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर फुलांची आवक मार्केटमध्ये वाढल्याने दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. तर भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतं हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. तर चला तर बघूया आज शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये कांद्यांची आवक जी आहे ते थोडीफार वाढलेली पाहायला मिळते. तर बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहे ते आपल्याला साधारणतः स्थिर पाहायला मिळत होते, परंतु आज दरामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. एका दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला चांगल्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळते. तर गोळे मालासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत देखील उच्चांकी दर आज पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये सरासरी लेवल जर पाहिले तर 14 ते 18 रुपयापर्यंत आपल्याला सरासरी कांद्यांचे दर मोठ्या प्रमाणावरती विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. हलके माल जे ते दरामध्ये देखील आपल्याला 1-2 रुपयाची घसरण देखील पाहायला मिळते, कारण हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. चांगली मालामध्ये 1-2 रुपयाचा या ठिकाणी आपल्याला बदल आज कांद्यांसाठी पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर मार्केटमध्ये टोमॅटोचे दर थोडेसे स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवक कमी असल्याने दरामध्ये आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून टोमॅटोसाठी पाहायला होते. तर चांगले माल जे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील वालगावडीचे दर पाहायला होतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील पापडासाठी दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी सर्वांचा दर जे ते 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहेत 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये शेवग्याच्या आवक ही आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील बेटासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 ते 38 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर मोठ्या साईजमध्ये शिमला मिरचीचे दर जे आहे ते 20 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील आपल्याला मोठ्या साईजमध्ये शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतोय. हिरव्या चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला होतात. पांढऱ्या चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतो. तर पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर आज काकडीच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला होते. भावनगरी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील भावनगरी मिरचीचे दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पांढऱ्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. पुणेरी गावाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गावासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70 ते 72 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात.
डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालाचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. आल्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. कवळे आले जे आहे ते साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता आल्याची चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. तर मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला मिडियम क्वालिटीमध्ये आल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आल्याच्या दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या आज सुधारणा पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 5 ते 6 रुपयापासून देखील मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. कांदापातची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 5 रुपयापासून देखील कांदापातचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे येते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान कोथिंबीरचे दर जे आहे ते साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 2 रुपयापासून देखील विलायती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 2 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळते. आवक कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळते.
ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर चांगले माल जे ते 50-55 ते हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये भेंडीची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीसाठी दर पाहायला होते. मार्केटमध्ये आवक जास्त झाल्याने दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये वांग्यांची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती सीताफळाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 250 रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये सीताफळाचे दर पाहायला होतात. तर मीडियम साईजमध्ये, मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 100 रुपयापर्यंत दर आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 30 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आज सुटकांची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर सुटकांसाठी पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये हलक्या मालाची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील सुटकांसाठी दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगले माल जे आहे ते साधारणतः दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या मालांची मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर क्वालिटी आपल्याला पाहू शकता. तर मार्केटमध्ये आता सध्या मोसंबीची आवक मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी जी आहे ते आपल्याला कमी क्वालिटी म्हणजेच कमी गोडीचे मोसंबी मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांचे लहान साईजमध्ये मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. सरासरी मार्केटमध्ये 180 रुपयापर्यंत सरासरी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 80 ते 90 रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला मिळतात.
सीताफळ, सीताफळ नाही मोठं.
पिंक तायवान पेरू तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतोय. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते लहान साईजमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लेमांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लेमांचे दर जे ते साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून लिंबांचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळत होते, परंतु एक 8 ते 15 दिवसापासून आपल्याला लिंबांच्या दरामध्ये थोडेफार प्रमाणात वाढ होताना पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत, तर हलके माल असतात ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरा 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये जरबेराची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 70, तर हलक्या मालासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. ची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात झेंडूची आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात.
40, 40, हा.
शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
20 रुपये, 20.
तर हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर तुकडा गुलाबासाठी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 80 रुपयापासून देखील पर्पलसाठी दर पाहायला मिळतोय. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 160 ते 170 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात.
पासलीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोफिलाचे दर जे आहे ते साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 60 ते 70 रुपयापासून देखील जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजे, ब्ल्यू डीजेसाठी 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर कलर तसेच लाल डच गुलाबच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके मालासाठी 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण डच गुलाबसाठी पाहायला मिळते. सनफ्लावरची आवक देखील मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. गुलचडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलचडी स्टिकसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत. आज आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात गाड्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे येते साधारणतः दरामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, बऱ्यापैकी गाडी जी आहे ते खाली झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही गाडी जे पूर्णपणे आपल्याला शिल्लक पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी आज पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या मालासाठी मार्केटमध्ये मागणी भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज सुधारणा झालेली पाहायला मिळते.